नमस्कार, अक्कलकोट सीएन न्यूज मध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. आपण पाहत आहात आजच्या घडामोडी.
अक्कलकोटमध्ये चंदन चोरणारी टोळी गजाआड. अक्कलकोट, दिनांक 23 जानेवारी. अक्कलकोट उत्तर पोलीस ठाणेकडून चंदन चोरणारी टोळी गजाआड करून त्यांच्या ताब्यातून गुन्ह्यातील 45,000 रुपये रोख रक्कम आणि अंदाजे 20 फूट उंच वाढलेले चंदनाचे एक झाड व दोन मोटरसायकली पोलिसांनी जप्त करून चार जणांना ताब्यात घेतले आहे. याबाबत अक्कलकोट उत्तर पोलीस ठाणे येथे लाडले मशाक सैफ नदाफ, राहणार चपळगाववाडी, तालुका अक्कलकोट यांनी 22 जानेवारी रोजी फिर्याद दिली होती. या गुन्ह्यातील फिर्यादी बटईने करत असलेल्या सतीश दोळ्याळे यांच्या शेतातून कोणीतरी अज्ञात चोरट्याने शेतातील विहिरीच्या बाजूला उगवलेले चंदनाचे झाड विनापरवाना तोडून चोरून नेले होते. पोलीस निरीक्षक राजेंद्र टाकणे यांच्या मार्गदर्शनाखाली डीबी पथकातील अंमलदारांनी पोलीस मित्र व गोपनीय बातमीदारामार्फत गुन्ह्यातील आरोपींचा शोध घेऊन संशयित आरोपी आकाश शिवशंकर महेश स्वामीनाथ कोळी, अमरेश नारायण माने, सचिन नागनाथ सातपुते, सर्व राहणार जेऊर, तालुका अक्कलकोट यांना अटक केली. ही कामगिरी पोलीस कर्मचारी जवळगे, शिंपाळे, उपाध्ये, देढे, स्वामी, शिंदे यांनी केली. तपास रफिक शेख करत आहेत.
ठाणे येथे गुन्हा रजिस्टर नंबर 33/25 चंदन चोरीचा गुन्हा दाखल होता. त्यामधील फिर्यादी लाडले मशाक सैफन नदाफ, राहणार चपळगाववाडी यांनी गुन्हा दाखल केला की ते ज्या रानामध्ये बटईनं काम करतात त्यांच्या रानातील चंदनाचे अंदाजे 45,000 रुपये किमतीचे चंदनाचे झाड कोणीतरी अज्ञात चोरट्याने चोरून नेले आहे. सदरची माहिती मिळताच कर्जाळ भागातील काही पोलीस मित्र व इतर पोलीस मित्र यांच्या मदतीने माहिती घेतली असता जेऊर भागातील काही आरोपी चंदनाचे झाड चोरून घेऊन चाललेत अशी माहिती मिळाल्यानंतर तात्काळ डीबी पथकातील शिंपाळे, जवळगे, उपाधे, शिंदे यांच्या मदतीने तसेच देडे यांच्या मदतीने आरोपींवर लक्ष ठेवले असता दोन गाडीवर चार आरोपी चंदनाचे झाड घेऊन जाताना मिळून आले. म्हणजे गुन्ह्यातील चोरीस गेलेले झाड गुन्ह्यात जप्त करण्यात आले. सदरचे जे चोर आहेत त्यांची नावं अशी आहेत: आकाश शिवशंकर टणकेदार, महेश स्वामीनाथ कोळी, अमरेश नारायण माने, सचिन नागनाथ सातपुते, सर्व राहणार जेऊर, तालुका अक्कलकोट. हे करवतीच्या साहाय्याने झाड कट करून चोरून जाताना मिळून आले. त्यांना अटक केली आहे. पुढील तपास सुरू आहे. सदर गुन्ह्याचा पुढील तपास हवालदार रफिक शेख हे करत आहेत.
45,000 रुपयाचे चंदनाचे झाड चोरीस गेले होते.
सर्व माल
सर्व माल जप्त करण्यात आलेला आहे.
किती आरोपी?
चार आरोपी आहेत त्यात.